त्र्यंबकेश्वर येथे वृत्तांकनासाठी जात असताना स्वामी समर्थ केंद्र जवळ असलेल्या पार्किंगवरील गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांकडून नाशिकमधील इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या प्रतिनिधींना बेदम मारहाण करण्यात आली होती. मारहाणीच्या या घटनेमध्ये पत्रकार बांधव गंभीर जखमी झाले आहेत. आज शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी पत्रकार बांधवांची भेट घेत विचारपूस केली.
जे लोक होते, तर त्याच्यामध्ये काही क्रिमिनल सुद्धा आढळलेले आहेत. पार्श्वभूमी.
नाही, निश्चितपणे कालची जी घटना आहे ही अतिशय दुर्दैवी आहे. आपण सर्वांनी त्या घटनेचा निषेध केलेला आहे आणि संबंधित ज्याने कोणी हे कृत्य केलेलं आहे त्या लोकांवर पोलीस प्रशासनाच्या वतीने 307 आणि पत्रकारांच्यासाठी असलेला कायदा याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. संबंधितांना अटक पण केलेली आहे. मला वाटतं की अशा घटना तिकडे वारंवार होत असतात. पाठीमागच्याही काळामध्ये या संदर्भातली तक्रार आलेली होती आणि त्याही वेळेस मी स्वतः तिथले जे CO आहेत, आता त्यांची बदली झालेली, नवीन CO आलेले आहेत, परंतु त्यांना या संदर्भातलं मी स्वतः सूचना केली होती आणि वेळ प्रसंगी तिथलं जे काही एंट्री फी घेतली जाते ते रद्द करावं असं पण मी त्या काळामध्ये सूचना केलेली होती. कारण हा फक्त त्र्यंबकेश्वर नाशिक पुरता मर्यादित विषय नाही, तर देशभरातनं भाविक आपल्या त्र्यंबकेश्वरला पवित्र दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि वारंवार ज्या पद्धतीने तिथे लोकांना अशा प्रकारची वागणूक दिली जाते, छळ केला जातो, मला वाटतं की या माध्यमातून आपल्या राज्याची पण बदनामी त्या ठिकाणी होत असते. आणि म्हणून मी स्वतः उद्या परवा माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना या संदर्भातला सविस्तर अहवाल देऊन संबंधितांवर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि हे जे काही एंट्री टोल आहे, फी घेतली जाते, ते कायमस्वरूपी रद्द झालं पाहिजे अशीच मागणी करणार आहे.
सर, राज्यात अनेक ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचे जे प्रश्न आहेत ते समोर येताना दिसत आहेत आणि पत्रकारांवरती हल्ला होण्यापर्यंत मजल जाते, इतकी गुंडगिरी सध्या राज्यात वाढलेली आहे.
नाही, राज्य पातळीवरचा तर एवढा काही गंभीर विषय नाही, परंतु ही कालची जी काही घटना आहे निश्चितपणे दुर्दैवी आहे आणि आपण सर्वांनी त्या घटनेचा निषेध पण त्या ठिकाणी केलेला आहे आणि आपण जर बघितलं असेल तर तात्काळ प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी कठोर कारवाई पण केलेली आहे.
सर, या इथला जो ठेकेदार होता तो पण राजकीय पक्षाशी संबंधित आहे अशी माहिती आता पुढे येते.
जो कोण असेल इथे पक्ष अमुक ढमुक त्याच्या पलीकडच्या या गोष्टी आहेत, त्याच्या डिटेल चौकशी पण केली जाईल आणि जो पण कोण असेल त्याच्यावर त्या ठिकाणी कायद्याप्रमाणे कठोर कारवाई केली जाईल.